आज मंचर या ठिकाणी आज मंचर या ठिकाणी संत ज्ञानेश्वर नागरी पतसंस्था मर्यादित मंचर या संस्थेच्या फसवणुकीच्या बाबतीत आज आम्ही सर्व शेतकरी आमचा उपोषणाचा 8वा दिवस आहे आणि आमचे बरोबर काही शेतकरी आज प्रशासनाने आजपर्यंत दखल घेतलेली नसून आज आमच्याबरोबर असणारे
हो, ते तोंडात काहीतरी करा त्यांना, पाणी पाजा त्यांना.
इथून नाही ना जाता येणार.
शेतकरी त्यापैकी अविनाश कोकणे, सुहास सईद ह्या दोघांना चक्कर येऊन पडलेले आहेत,
जोरात मारा जरा पाणी, जोरात जोरात शिकू मारा.
काय झालं त्यांना मम्मी?
बेशुद्ध झालेत, परंतु प्रशासनाला याची कुठलीही दखल घेण्यात येत नाही आहे.
सागर बघ रे. पोर रडत यार.
आणि आज आम्ही 8वा दिवस जवळपास आमरण उपोषण असल्यामुळं आमच्या शेतकऱ्यावरती आज ही वेळ आली आहे. प्रशासनाला याची जाग आली पाहिजे. कुठलेही अधिकारी पदाधिकारी येऊ पाहत नाही आहे. संपूर्ण आंबेगाव तालुक्यामध्ये सगळ्या शेतकऱ्यांना माहीत झालेलं आहे. बघा ह्या आमच्या शेतकऱ्यांची काय हालत आहे आज. आज मी जरी बोलत असेल परंतु मी पण खूप सिरियसमध्ये माझे पण तब्येत आहे. आज मी बळबळ ह्या मोबाईलची शूटिंग घेत आहे. पाहुणे भेटायला आलेत म्हणून त्यांच्या मोबाईलची शूटिंग घेतोय आज. आज सुभाष सईद यांची मिसेस, यांची मुलगी ते इथे बाळाला भेटायला आले होते.
त्यांना पण घ्या मध्ये
बाळाला घेऊन आले ते त्यांच्या नातवाला, म्हणून
पुढे येते ती.
ते चर्चा करत होते त्यांच्याशी, तर त्यांना चक्कर येऊन पडले आणि चक्कर येऊन पडल्यामुळं आज हे लाईव्ह करतोय मी. याची दखल घेतली पाहिजे. दखल जर नाही घेतली तर या शेतकऱ्यांना त्यांच्या कुटुंबावरती खूप वाईट दिवस येऊ शकतो. ह्या प्रशासनाला कधी जाग यायची याची सर्व शेतकऱ्यांनी एकेरीने दखल घ्यावी.